नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube channel. बघा ताईंना, आपल्या अंगणवाडी सेविका ताईंसाठी, मदतनीस ताईंसाठी खूप महत्त्वाचे, अतिमहत्त्वाचे याला आणि अर्जंट व्हिडिओ म्हटलं तरी चालेल, कारण की खूप महत्त्वाची अपडेट, एक परिपत्रक आपल्यासमोर आलेले आहे. बालविकास प्रकल्प अधिकारी, एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प पंढरपूर 1, राहुल चव्हाण CDPO या सरांनी हे पत्र काढलेलं आहे आणि हे पत्र सर्वांसाठी खूप महत्त्वाचं ठरणार आहे. जर या पत्राप्रमाणे याच्यामध्ये काही ज्या 8 अटी आहेत, या अटीप्रमाणे जर अंगणवाडी सेविका ताईंनी, मदतनीस ताईंनी जर काम नाही केलं तर त्यांच्यावर जी गोष्ट, त्यांच्यावरती याची संपूर्ण जबाबदारी राहणार आहे असं त्यांनी म्हटलं आहे. नक्की काय घडलं ज्यामुळे त्यांनी हे परिपत्रक काढले, हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर बघा, एकात्मिक बालविकास सेवा योजना पंढरपूर प्रकल्प 1 यांनी हे काढलेलं परिपत्रक आहे. प्रति बघा, सर्व अंगणवाडी सेविका, सर्व मदतनीस, एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प 1 पंढरपूर. विषय बघा, खूप महत्त्वपूर्ण विषय आहे ताईंनो हा, घरपोच आहार व गरम ताजा आहार याबाबत सूचना. तर बघा ताईंनो, या विषयासंदर्भात काही सूचना, मार्गदर्शक सूचना या देण्यात आलेल्या, त्या कोणत्या आहेत जाणून घेऊया. घरपोच आहार आणि गरम ताजा आहाराबाबतच्या या सूचना आहेत आणि सर्वांसाठी महत्त्वपूर्ण आहेत. उपरोक्त विषयान्वये अंगणवाडीतील सर्व पात्र लाभार्थ्यांची घरपोच गरम ताजा आहार मागणी करणे, आहार उतरवून घेणे व आहार वाटप करण्याबाबत यापूर्वी आपणास वारंवार लेखी पत्र, कार्यालयीन व्हॉट्सअप ग्रुपवर तसेच आढावा सभेमध्ये मार्गदर्शक सूचना दिलेल्या आहेतच, परंतु आज अखेरही काही अंगणवाडीमध्ये पोषण आहाराबाबत शासनाचे मार्गदर्शक सूचनाचे काटेकोरपणे पालन होत नसल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे याद्वारे आपणास पुनश्च खालीलप्रमाणे सूचना देण्यात येत आहेत. फक्त ह्या प्रकल्पापुरत्याच ताईंना सूचना नाहीत, आपण सर्व महाराष्ट्रभरातील जेवढ्या आपल्या सेविका मदतनीस ताई आहेत त्या सर्वांसाठी या सूचना महत्त्वाच्या आहेत. तर बघा, 1 नंबरचा ऑप्शन बघा, अंगणवाडी क्षेत्रातील एकही लाभार्थी पोषण आहारापासून वंचित राहू नये याकरिता सर्व पात्र लाभार्थ्यांची आहार मागणी नियमितपणे कार्यालयाकडे सादर करणे. 2 नंबरचा ऑप्शन बघा, आहार उतरून घेताना पंचनामा करूनच आहार उतरवून घ्यावा व पंचनामा रजिस्टरवर नोंदी स्वाक्षरी घेण्यात याव्या. पोषण आहार अंगणवाडीच्या वेळेतच उतरून घ्यायचा आहे, इतर वेळेत पोषण आहार उतरून घ्यायचा नाही आहे. 3 नंबरचा ऑप्शन बघा, अंगणवाडी स्तरावर THR व गरम ताजा आहाराचे कोरडे धान्य उतरून घेताना फुटलेली पाकिटे, किडे, जंतू असलेले खडे, केस असलेले कोणत्याही प्रकारचे खराब झालेले किंवा बुरशी लागलेला मुदतबाह्य म्हणजे एक्सपायरी झालेला आहार कोणत्याही परिस्थितीमध्ये स्वीकारायचा नाही आहे ताईंनो.
ही खूप महत्त्वपूर्ण गोष्ट आहे. त्याच्यानंतर बघा 4 नंबरचा ऑप्शन बघा, मागणीप्रमाणे व पावतीप्रमाणेच घरपोच व गरम ताजा आहार प्राप्त असलेबाबत व अचूक वजन असलेबाबतची खात्रीसुद्धा करूनच मगच त्या पावत्यावर स्वाक्षरी करायची आहे. 5 नंबरचा ऑप्शन बघा ताईंनो, THR प्राप्त होताच मागणी केल्यानुसार सर्व लाभार्थ्यांना 3 दिवसांच्या आत वाटप करायचं आहे. 6 नंबरचा ऑप्शन बघा, गरम ताजा आहारासाठी प्राप्त होणारे कच्चे धान्य अंगणवाडीमध्ये कोरड्या व स्वच्छ व उंच ठिकाणी ठेवायचं आहे. आहारास बुरशी कीड लागणार नाही याची कटाक्षाने दक्षता ही सेविका मदतनीसांची असणार आहे. 7 नंबरचा ऑप्शन बघा, आहार शिजवत असताना सर्व स्वच्छता करूनच आहार शिजवावा. खराब कोरडे जीवजंतू नसेल याची खात्री करूनच आहार शिजवायचा आहे. ज्या ठिकाणी आहार शिजवला जातोय त्या ठिकाणी मदतनीस ताईंनी ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. 8 नंबरचा ऑप्शन बघा, गरम ताजा आहाराचा नमुना पुढील दिवशी अंगणवाडी बंद करेपर्यंत ठेवायचा आहे. म्हणजे सॅम्पल म्हणून जो आपल्याला गरम ताजा आहार भेटतोय, बचत गटाचा आहार असेल तर तरी देखील तो सॅम्पलसाठी ठेवायचा आहे आणि जर तुम्ही स्वतः बनवत असाल तरी देखील तो आहार ठेवायचाच आहे. वरील सर्व सूचनांची अंमलबजावणी काटेकोरपणे करण्यात यावी. या उपरही पोषण आहारापासून लाभार्थी वंचित राहणे, निकृष्ट आहार वाटप करणे, गरम ताजा आहारामध्ये किंवा THRमध्ये किडे आळ्या आढळून येणे, पावतीनुसार व प्रत्यक्ष आहार वजन यामध्ये तफावत आढळून येणे इत्यादी सारख्या गोष्टी जर निदर्शनास आल्यास तर त्याची सर्व जबाबदारी अंगणवाडी सेविका मदतनीसांची राहील असं म्हटलेलं आहे आणि याची गांभीर्याने नोंद घ्यावी असं म्हटलेलं आहे. बघा, बाल विकास प्रकल्प अधिकारी सूरज चव्हाण सर यांनी ही महत्त्वाचं लेटर काढलेलं आहे आणि खरंच यामध्ये त्यांनी खूप महत्त्वपूर्ण माहिती दिलेली आहे. वरून THR घेताना आपण या दिलेल्या सूचनांचं पालन करणे महत्त्वाचं आहे. जर आपण याचं पालन नाही केलं तर त्याच्या संदर्भात जी कारवाई होणार आहे ती आपल्यावरती होणार आहे असे त्या अधिकाऱ्यांनी म्हटलेलं आहे. कारण की आपण आहार उतरवून घेताना व्यवस्थित चेक करून पाकिटांची संख्या मोजून आहार व्यवस्थित आहे का नाही हे चेक करून घ्यायचं आहे. आपल्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे ताईंनो, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. खरं तर ताईंनो, आता सध्याला जो आहार येतोय तो आहार मला देखील आवडत नाही आहे, पालकांना देखील आवडत नाही, पण आपण आपला याच्यामध्ये काहीसुद्धा इलाज चालत नाही आहे. सरकारकडून तो आहार येत आहे, त्यामुळे आपल्याला तो घेणे बंधनकारक आहे. अगोदरप्रमाणे मूग असू द्या किंवा तूरडाळ असू द्या, मसूर डाळ असू द्या, मटकी, तांदूळ, गहू जे दिलं जात होतं ते पालकांच्या उपयोगात तर येत होतं, परंतु अशा पद्धतीने तो आहार दिला जातो ज्याच्यामध्ये हळद, मीठ, तिखट मिक्स करून तो आहार येताना त्याच्यामध्ये थोडीशी कुमट वास येत असते. तर आल्यानंतर आहार जास्त दिवस ठेवू नका, 3 दिवसाच्या आतच संपवून टाका असे इथं म्हटलेलं आहे. पावसाचे सध्या दिवस आहेत आणि अंगणवाडीमध्ये आपल्याला माहिती आहे की आळ्या किड्या होण्याची शक्यता असतेच, त्यामुळे सर्व ताईंना विनंती आहे की याची सर्वांनीच काळजी घ्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त ताईंना शेअर करा, जेणेकरून कोणत्याही अंगणवाडी ताईवर कारवाई होऊ नये. म्हणूनच मी आलेले नवनवीन अपडेट्स आणि माहिती सर्व ताईपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असते. ताई, माझा हा व्हिडिओ बनवण्यामागचा एकच उद्देश आहे की माझ्या कोणत्या देखील अंगणवाडी ताईंवर अशा पद्धतीने कारवाई होऊ नये, कारण की इथं स्पष्ट सरांनी म्हटलेलं आहे की जर त्या आहारामध्ये किडे आळ्या आढळून आल्या किंवा पावतीनुसार प्रत्यक्ष आहार वजन यामध्ये जर तफावत आढळून आली तर त्याची सर्वस्व जबाबदारी सेविका मदतनीस ताईंची राहणार आहे. त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. ताईंनो, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अंगणवाडी संदर्भात माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. धन्यवाद.